नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये झालेल्या अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी महाराष्ट्र शासनाकडून केंद्राकडे पैशाची मागणी करण्यात आली होती. अखेर ती मागणी राज्य शासनाकडून जे पत्र देण्यात आलेलं होतं की जे अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी ज्याप्रमाणे इतर राज्यांना आपण निधी दिलात त्याप्रमाणे महाराष्ट्रालाही देण्यात यावेत अशी मागणी राज्याकडून करण्यात आली होती आणि त्या मागणीसाठी अखेर ती मागणी शेतकरी मित्रांनो पूर्ण झालेली आहे. कारण महाराष्ट्रातील अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसाठी केंद्राकडून 1566 कोटी रुपयाचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. हा निधी तसा पाहिला तर खूप कमी आहे, कारण केंद्रामध्ये सरकार एकच आहे आणि महाराष्ट्रामध्ये सरकार एकच असताना मोठा निधी येईल ही अपेक्षा सर्व शेतकऱ्यांना होती, परंतु 1566 कोटी रुपये केंद्र सरकारकडून महाराष्ट्राच्या हिश्श्यासाठी मंजूर करण्यात आलेलं आहे. त्याचं परिपत्रक केंद्राकडून काढण्यात आलेलं आहे, त्याची माहिती आपण पूर्ण घेऊ. गृह मंत्रालय कर्नाटक आणि महाराष्ट्राला SDRF राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या केंद्रीय हिश्श्याचा दुसरा हप्ता म्हणून 1950.80 कोटी रुपयाचा आगाऊ निधी केंद्रास केंद्रीय गृह आणि सहकार मंत्र्याकडून मान्यता. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील केंद्र सरकार नैसर्गिक आपत्ती आणि संकटामध्ये राज्याच्या खांद्याला खांदा लावून उभे आहे आणि आवश्यक ते सर्व सहाय्य करत आहे. 2025-26 या आर्थिक वर्षात केंद्र सरकारकडून राज्य आपत्ती प्रतिसाद निधीअंतर्गत 27 राज्यांना रुपये 13,603 कोटी रुपयाचा निधी वाटप, तर 15 राज्यांना 2189 कोटी रुपयाचा निधीचे केंद्रीय आपत्ती प्रतिसाद निधी अंतर्गत वाटप. यंदाच्या पावसाळ्यात 30 राज्य केंद्रशासित प्रदेशामध्ये बचाव आणि मदत कार्यासाठी NDRFची सर्वाधिक 199 पथके तैनात. 2025-26 या वर्षासाठी कर्नाटक आणि महाराष्ट्र राज्याच्या सरकारांना राज्य आपत्ती प्रतिसाद निधीचा केंद्रीय हिस्सा रुपये 1950 कोटी रुपये आगाऊ देण्यास केंद्रीय गृहमंत्री आणि सहकार मंत्री अमित शहा यांनी मान्यता दिली आहे. यावर्षी नैऋत्य मोसमी पाऊस मान्सूनमध्ये अतिवृष्टी आणि पुरामुळे बाधित झालेल्या लोकांना तात्काळ मदत देऊ करण्यासाठी या राज्यांना हा निधी देण्यात येत असून 1950.80 कोटी रुपयाचा एकूण रकमेपैकी 384.40 कोटी रुपये कर्नाटकसाठी तर 1566 कोटी .40 कोटी रुपये महाराष्ट्रासाठी मंजूर करण्यात आलेले आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली आणि केंद्रीय गृह आणि सहकार मंत्री अमित शहा यांच्या मार्गदर्शनाखाली केंद्र सरकार पूर, भूस्खलन व ढगफुटीमध्ये बाधित झालेल्या राज्यांना सर्वतोपरी मदत करण्यासाठी वचनबद्ध आहे. यावर्षी केंद्राने यापूर्वीच राज्य आपत्ती प्रतिसाद निधी अंतर्गत 27 राज्यांना रुपये 13,603.20 कोटी, केंद्रीय आपत्ती प्रतिसाद निधी अंतर्गत 15 राज्यासाठी 2,189.28 कोटी रुपये जारी केले आहेत. त्याशिवाय 21 राज्यांना राज्य आपत्ती वितरण निधी रुपये 4,571.30 कोटी रुपये आणि 9 राज्यांना केंद्रीय आपत्ती निवारण निधी अंतर्गत रुपये 372.09 कोटी जारी करण्यात आले आहेत. केंद्र सरकारने पूर, भूस्खलन, ढगफुटी बाधित राज्यांना आवश्यकतेनुसार राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दल पथके, लष्करी पथके आणि हवाई दलाच्या मदतीसह सर्व दळणवळण सहाय्य पुरवले आहे. यावर्षीच्या मान्सून काळात बचाव आणि मदत कार्यासाठी 30 राज्य केंद्रशासित प्रदेशामध्ये राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दलाची सर्वाधिक 199 पथके तैनात करण्यात आली होती. असे पत्र केंद्राकडून काढण्यात आलेलं आहे शेतकरी मित्रांनो, कारण महाराष्ट्रामध्ये झालेले जे अतिवृष्टी नुकसान आहे त्यांना कुठेतरी आधार देण्यासाठी केंद्राकडून 1566 कोटी रुपयाचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. महाराष्ट्राबरोबरच त्यांनी कर्नाटकसाठीही निधी मंजूर केलेला आहे. त्यामुळं 1566.40 कोटी महाराष्ट्रासाठी तर 384.40 कोटी हे कर्नाटकसाठी केंद्राकडून आजच्या 19 तारखे दिवशीच्या GR केंद्र सरकारनं काढलेला आहे आणि तो निधी महाराष्ट्रातील अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसाठी सुपूर्द करण्यात आलेला आहे. धन्यवाद मित्रांनो. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी, अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत शेअर करा व व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.